एफ आर पी प्रमाणे साखरेच्या एम एस पी वाढीबाबत केंद्रीय अन्न मंत्रालयाने निर्णय घ्यावा, आमदार आशुतोष काळे. कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचा गाळप हंगाम सुरू. कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याच्या सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचा सत्तरव्या गळीत हंगामाचा शुभारंभ कारखान्याचे ज्येष्ठ संचालक व मार्गदर्शक माजी आमदार अशोकराव काळे यांच्या अध्यक्षतेखाली व चेअरमन आमदार आशुतोष काळे व त्यांच्या सुविद्य पत्नी जिल्हा बँकेच्या माजी संचालिका सौ चैतालीताई काळे यांच्या हस्ते विधिवत पूजन करून संचालक मंडळाच्या हस्ते गव्हाणीत ऊसाची मोळी टाकून करण्यात आला. ऊसाची एफ आर पी वाढवली जाते हा निर्णय अतिशय स्वागतार्ह असून त्यामुळे शेतकऱ्यांचा आर्थिक फायदा होतो. परंतु ज्यावेळी ऊसाची एफ आर पी वाढवली जाते त्यावेळी एम एस पी अर्थात साखरेची विक्री किंमत देखील वाढवली पाहिजे, असे याप्रसंगी आमदार आशुतोष काळे म्हणाले.
आज आपली मुळी टाकून जी पूजा झाली ती माझ्या आणि माझी पत्नी सौ चैताली आमच्या हस्ते गव्हाणीची पूजा होऊन मुळी टाकून आपण आज शुभारंभ या ठिकाणी केलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले आपल्या कारखान्याचे व्हाईस चेअरमन शंकररावजी चव्हाण साहेब, तसेच या निमित्ताने उपस्थित असलेले ज्येष्ठ कार्यकर्ते आदरणीय अशोक अण्णा, तसेच महानंदाचे व्हाईस चेअरमन आदरणीय बापू, कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळाचे अध्यक्ष आदरणीय नाना, उपाध्यक्ष नारायणरावजी मांजरे, माजी सत माजी व्हाईस चेअरमन पद्मकांत भाऊ, संभाजी दादा, संलग्न संस्थेचे सर्व चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व सदस्य, कारखान्याचे एम डी कोल्हे साहेब, सर्व खात्यांचे प्रमुख, उपस्थित सर्व कर्मचारी, उपस्थित सर्व पत्रकार आणि उपस्थित सर्व ऊस उत्पादक शेतकरी सभासद, या निमित्ताने आपल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. आपल्या कारखान्यांचा गाळप हंगाम पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू करण्याबाबतचा निर्णय मंत्री समितीने एकोणीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या मीटिंगमध्ये घेतलेला आहे. म्हणून आपण बॉयलर अग्निप्रदीपन कार्यक्रम मागच्या महिन्यामध्ये आठ ऑक्टोबरला केलेला आहे. पंधरा नोव्हेंबरला कारखाना चालू करणे हे अतिशय योग्य निर्णय होता, कारण की आपण सातत्याने पाहतोय ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत आपल्याला परतीचा पाऊस दिसतोय. म्हणून एक नोव्हेंबरला चालू करणे हा असा निर्णय जरी घेतलेला असेल तर तो बऱ्याच वेळेस ऊसाचं क्षेत्र जे काय आपल्याला तोडीसाठी उपलब्ध होतं त्या क्षेत्रामध्ये बऱ्याच वेळेस पाणी साचलेलं असायचं आणि म्हणून कुठेतरी पाणी असल्या कारणाने रोडच्या कडेचे प्लॉट तोडायचे आणि मग तिथे कुठेतरी कॉम्प्रोमाइज त्या ठिकाणी करावं लागायचं. म्हणून पंधरा नोव्हेंबर हा गाळप हंगाम सुरू करण्याचा निर्णय अतिशय योग्य आहे. त्याच्यामध्ये आपल्या सर्वांना कल्पना आहे, आपल्या राज्याची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस याचं मतदान वीस नोव्हेंबरला आहे आणि मतमोजणी तेवीस नोव्हेंबरला, आणि त्याच्यामध्ये आपल्याला गाळप हंगामही चालू करायचा आहे. आणि म्हणून काय करायचं, कसं करायचं हे अनेक कारखान्याचं त्या ठिकाणी विचार चालू आहे. आपण सगळ्या पद्धतीची तयारी मशिनरीच्या बाबतीमध्ये केलेली आहे. मेंटेनन्स असेल, काही रिपेअर्स असतील, या सगळ्या गोष्टी करून आपण तयार आहे. शेतकी विभागाने पण जे काही त्यांचे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत त्यांना ॲडव्हान्स देण्याचे जे काही तारीख असेल त्याप्रमाणे त्यांना ॲडव्हान्स पहिला, दुसरा, तिसरा त्या ठिकाणी दिलेला आहे. हे पुढच्या आठवड्यापासून ऊस तोडणी मजूर असेल कारखाना कार्यस्थळावर आणण्याकरिता कारवाई पण त्या ठिकाणी करण्याचं चालू करू. परंतु ज्या पद्धतीने आपल्याकडे निवडणूक आहे, राज्यामध्ये सगळ्याच मतदारसंघामध्ये निवडणूक आहे आणि मग तिथले मजूर निघतील का ही थोडीशी शंका आहे. कारण की पुढच्या आठवड्यामध्ये यायचं, पुन्हा एकदा मतदानाला जायचं, त्याच्या त्यापेक्षा थांबूनच घेतलेलं बरं, असंही काहीसं होऊ शकतं. पण जशा पद्धतीने आपण कारखान्याची तयारी केलेली आहे, शेवटी मजूर असल्याशिवाय ऊसाची तोडणी करणं शक्य नाही. हार्वेस्टर आहे पण सगळे काय हार्वेस्टरवर शक्य नाही. म्हणून ऊसाच्या हार्वेस्टिंगसाठी जशा पद्धतीने जसे जसे मजूर उपलब्ध होतील तशा पद्धतीने आपण कारखाना चालू करण्याबाबतचा निर्णय घेऊ. बाकीचे कारखाने काय नियोजन करताय याच्यावरही आपण त्या ठिकाणी त्यांच्याशी चर्चा करतोय. जेव्हा सामुदायिक जसं जसं इतर कारखाने करतील त्या पद्धतीने आपल्याला करावं लागेल. आणि सगळं मजुरांवर आहे, मजूर उपलब्ध झाले तर त्या ठिकाणी चालू करता येईल. ही वस्तुस्थिती आपल्याला नाकारता येणार नाही. चालू वर्षी राज्यामध्ये आपण पाहतोय का दहा लाख ऊस, दहा लाख टन ऊस, दहा लाख टन साखर ही त्या ठिकाणी घटण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. मागच्या वर्षी एक लाख एकशे दहा लाख टन साखरेचे उत्पादन झाले आणि यावर्षी नव्वद ते शंभर लाख टन साखर उत्पादन होईल असा प्राथमिक अंदाज आयुक्तालयाने त्या ठिकाणी दिलेला आहे. दोनशे दोन साखर कारखान्यांनी गाळप परवाना मिळावा म्हणून अर्ज केलेला आहे. आपल्या शेतकी विभागाने कार्यक्षेत्रातून साडेचार लाख मेट्रिक टन आणि कार्यक्षेत्राच्या बाहेरून दोन लाख मेट्रिक टन असा साडेसहा लाख मेट्रिक टनाचं उद्दिष्ट आपण जरी ठेवलेलं आहे, पण आपण पाहिलं ठीक आहे, सुरुवातीला पाऊस फार काही झाला नाही, परंतु टप्प्याटप्प्याने पाऊस होत राहिला आणि सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये तर चांगल्या प्रकारचा पाऊस आपल्याला झालेला आहे. ऑक्टोबर हिट असेल, बाकीच्या गोष्टी, त्यामुळं ऊसाच्या वाढीच्या बाबतीमध्ये थोडंसं चांगलं वातावरण त्या ठिकाणी आहे. आता तीन चार दिवसापासून आपण पाहतोय थंडी पडायला सुरुवात देखील झालेली, म्हणून चांगल्या पद्धतीचं वातावरण ऊसाच्या वाढीच्या बाबतीमध्ये आहे. म्हणून याचा सर्व विचार करता अजून ऊस कसा उपलब्ध होईल आणि आपलं साडेसहा लाख टनाचं सात असेल, साडेसात असेल, याच्यापर्यंत कसं जाईल हे शेतकी विभागाने त्या ठिकाणी प्रयत्न करावे. आपण पाहतोय दरवर्षी एफ आर पी मध्ये वाढ करण्यात येते. पाच वर्षापूर्वी जी काही साखरेची विक्री किंमत म्हणजे M S P, minimum selling price, एकतीसशे रुपये सरकारने त्या ठिकाणी केलेली होती. त्या काळामध्ये अठ्ठावीसशे पन्नास एवढी एफ आर पी होती. सातत्याने दरवर्षी एफ आर पी मध्ये वाढ करण्याचं काम सरकारच्या माध्यमातून केलं जातंय. ती चांगली गोष्ट आहे. ऊसाच्या उत्पादक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दोन पैसे जास्ती मिळण्यासाठी सरकारने उचललेलं पाऊल आहे, याचं स्वागतच आहे. परंतु एफ आर पी वाढवत असताना त्याचं लिंकेज एम एस पीशी झालं पाहिजे. आज आपण पाहतोय साडेपाचशे रुपये वाढून आज चौतीसशे रुपये एफ आर पी झालेली आणि एम एस पी एकतीसशे रुपये. बाजारभाव जरी आता पस्तीसशे छत्तीसशे जरी असला, परंतु तो अजून कसा त्या ठिकाणी वाढेल, कारण जागतिक बाजाराचा विचार करता एक्सपोर्ट असेल याही गोष्टी त्या ठिकाणी मागच्या काळामध्ये देणं किंवा ते धोरण घेणं गरजेचं होतं. मागच्या काळामध्ये ऊसाचे साखरेचे दर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये चांगल्या प्रकारचे होते आणि म्हणून जर काही साखर एक्सपोर्ट झाली असती, आपल्याकडे एवढी एवढा स्टॉक पडलेला आहे तो राहिला नसता. ही वस्तुस्थिती आपण त्या ठिकाणी नाकारू शकत नाही. म्हणून सरकारला माझी विनंती, ज्या पद्धतीने आपण एफ आर पी वाढवण्याचा निर्णय दरवर्षी घेत असता त्या पद्धतीने एम एस पी देखील त्याच्याशी लिंक करून तो निर्णय त्या ठिकाणी घ्यावा. तसेच जे काही आपल्या साखरेचं उत्पादन त्या ठिकाणी कारखान्यामध्ये होतं, ज्यूट पॅकिंग मटेरियल ऍक्ट दोन हजार एकोणीसशे सत्याऐंशी याच्या कायद्याअंतर्गत केंद्र शासनाकडनं आपल्या कारखान्यांना वीस टक्के मटेरियल, वीस टक्के साखर हे ज्यूटच्या म्हणजे पोत्यामध्ये त्या ठिकाणी साठवणूक करणं किंवा विक्री करणं त्याच्यामध्ये बंधनकारक आहे. परंतु ज्यूट बॅग असेल याचा आणि जे काही काय म्हणतात त्याला, पीपी बॅग, याचा किमतीचा जर विचार केला तर याच्यामध्ये फार मोठी तफावत आहे. पन्नास साठ रुपयाचा फरक एका बॅग मागे त्या ठिकाणी पडतो. आणि पोत्यामध्ये जे काही धागे असतात ते साखरेमध्ये मिसळून त्याचाही त्या ठिकाणी दुष्परिणाम सेवनावर होतो, सेवन केल्यानंतर होतो, अशा पद्धतीचं काही लोकांचं मत आहे. आणि म्हणून जी काही सक्ती आहे ती सक्ती त्या ठिकाणी होऊ नये. जे पीपीए बॅग असेल, बी I S standard ना, बी I S standard प्रमाणे पीपी बॅग आपण त्या ठिकाणी खरेदी केलेली आहे. त्या बी I S standard प्रमाणे साखरेची साठवणूक त्या बॅगेमध्ये करून साखरेची क्वालिटी चांगल्या पद्धतीची मेंटेन होते, म्हणून त्याची सक्ती कुठे नसावी. साखरेची क्वालिटी राहील आणि आपला खर्चही त्या ठिकाणी कमी होईल. त्याच्यामुळे आपण सर्वांनी आपण सर्वांनी म्हणण्यापेक्षा सरकारने याच्यामध्ये त्या बाबतीमध्ये थोडीशी शिथिलता आणावी, कारण की फायदा कारखान्यांचा त्या ठिकाणी बघितला पाहिजे. नुसतं फायदा नाही, परंतु त्याच्यामधून कुठेही काही गैर खाण्याच्या बाबतीमध्ये किंवा खाऊन त्याच्यामध्ये कुठेही दुष्परिणाम होत नाही, ही गोष्ट देखील लक्षात घेतली पाहिजे. यंदा चांगल्या पद्धतीचा पाऊस झालेला आहे. आपले कॅनल बरेच काळ त्या ठिकाणी चालू होते. आपल्याकडे जे काही ओढे नाले, बंधारे, जे काही तलाव असतील, हे सलग आपण रिचार्ज त्या ठिकाणी करत होतो. काही ठिकाणी अतिवृष्टी झाली आणि काही नुकसानही शेतकऱ्यांचं झालेलं आहे, परंतु यंदा पाण्याची परिस्थिती चांगली आहे, सर्वदूर चांगली आहे. आपल्याकडं चार इरिगेशन सिस्टम मधून पाणी दिलं जातं, त्याच्यामध्ये पालखेड असेल, एन एम सी असेल, गोदावरी कालवे असतील, निळवंडे असेल, सगळीकडं पिण्याच्या पाण्याची तर अडचण नाहीच आहे. पण पुढचं रब्बी असेल किंवा उन्हाळी असेल, हे देखील चांगल्या पद्धतीने जातील अशी परिस्थिती आहे. निळवंडेचं पाणी गोदावरीला जोड गोदावरीला गेलं, पालखेडचं पाणी गोदावरीला गेलं, तेव्हा सगळीकडनं पाण्याची काय म्हणता का मुबलक परिस्थिती आपल्याकडे आहे. मग आता लागवडी करायला काय अडचण नाही. कारखाना जरी सांगत असेल, आता आपले केन डेव्हलपमेंट सांगतं काय नवीन जाती लावा, हे करा ते करा, पण माझं स्पष्ट मत आहे दोनशे पासष्ट शिवाय पर्याय नाही. आणि मला काही सांगायची गरजच नाही.
की आपल्याकडे अनेक वर्षांपासून ऊस लावला जातो, क्षारयुक्त जमिनी झालेल्या आहेत आणि म्हणून या सर्व कंडिशनला दोनशे पासष्ट जातीचा ऊस चांगल्या पद्धतीने टिकतो, वाढतो आणि तो बघितल्यानंतर समाधान आपल्याला वाटतं. ठीक आहे, थोडीफार रिकव्हरी कमी होत असेल कारखान्याची, पण चांगल्या पद्धतीचं वजन आपल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळतं. आणि सीडीओ जरी म्हणत असले दोनशे पासष्ट लावल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही, आपण तो भरपूर प्रमाणामध्ये लावा, त्यांचा काही आग्रह नाही. ते पण शेवटी कार्यक्षेत्रातले शेतकरी, तंत्रज्ञान काय सांगतं हे त्यांचं सांगण्याचं काम आहे, पण प्रॅक्टिकली वजन कशामध्ये उपलब्ध किंवा शेतकऱ्यांना काय अनुभव येतो त्याच्यावरनं काय आपल्या फायद्याचं हे आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि म्हणून आपल्या सर्वांना ऊस लागवड वाढली पाहिजे, कारण रोटेशन आपल्याला उन्हाळ्याचे दोन किंवा तीन, किमान दोन तर मिळतीलच, तिसरंही त्या ठिकाणी मिळेल अशी परिस्थिती राहणार आहे. कारण आपण पाहतोय का आता पाण्याची पातळी विहिरीची डायरेक्ट असं पाणी काढता येईल असं आहे, त्याच्यामुळे अजून महिना दोन महिने तर काही गरज नाहीये. आता फक्त पिण्याची जर गरज पडली तर त्या ठिकाणी रोटेशन सोडण्याची गरज आहे. आता कोपरगाव शहराला ती पण गरज नाही, कारण पाच नंबर तलाव तर झालेला आहे, त्याच्यामुळं डाव्याची एवढी अडचण नाही. उजव्याचा आता काही पाणी पुरवठ्याच्या योजना असतील तर माहीत नाही, पण ही चांगली परिस्थिती पाण्याच्या बाबतीतली आहे. लागवडी आपण वाढवल्या पाहिजे. मी म्हणणार नाही का सगळ्याच क्षेत्रामध्ये करून टाका, पण थोडं थोडं वाढवा, जेणेकरून आपल्या कार्यक्षेत्रामध्ये जास्तीचा ऊस उपलब्ध होईल, एवढी विनंती या निमित्ताने करतो. सध्या निवडणुका चालू आहे, त्यामुळे बाकीचे राजकीय विषय काही आपल्याला घेता येणार नाही. ऊसाच्या दराच्या बाबतीमध्ये पण आपण कुठे मागे राहणार नाही, एवढंच आपल्याला या निमित्ताने आश्वस्त करतो. आपण सर्वजण मिळून आपला हा गळीत हंगाम यशस्वी करण्यासाठी जे जे करायची गरज असेल ते करण्याचं काम आपण सर्वजण करू आणि आपण सर्वजण हंगाम पूर्ण करू आणि जास्तीत जास्त गाळप कसा करता येईल यासाठी आपली कुठं त्या ठिकाणी मदत झाली तर निश्चितपणे आपण सर्वांनी ती करावी, एवढी विनंती या निमित्ताने करतो. आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी मतदान करावं एवढी विनंती या निमित्ताने करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर.